पन्हाळगडाला सिद्धी जोहरनं वेढा घातला छत्रपती शिवाजी महाराजांना या वेड्यातनं सोडवण्यासाठी नेताजी पालकरांनी अनेक प्रयत्न केले पण यश येत नव्हते एक दिवशी पन्हाळगडावरनं छत्रपती शिवाजी महाराजांना पालखीतनं विशाल गडाकडे न्यायचं असं ठरवलं पालखी निघाली पालखीने बरंच अंतर पार केलं आणि अचानक पालखीला सिद्धी जोहरच्या माणसांनी विळखा घातला पालखीत खुद्द छत्रपती शिवाजी महाराज म्हटल्यावर त्यांच्या उरात आनंद महावत नव्हता पालखी सिद्धी जोहर नेण्यात आली पालखी सिद्धी नेण्यात आल्यानंतर सिद्धी जोहर छत्रपती शिवाजी महाराजांची चर्चा संवाद केला आणि सिद्धी जोहर लक्षात आलं पालखीत बसलेले हे छत्रपती शिवाजी महाराज नसून छत्रपती शिवाजी महाराजांसारखं वेशांतर करणारा मावळा शिवा काशीत थोडक्यात काय तर याच महाराष्ट्राच्या मातीत निष्ठेसाठी वेशांतर करणारे शिवा काशीत निपचले आणि दुर्दैवानं म्हणावं असं वाटतं याच महाराष्ट्राच्या

बेईमानी करणाऱ्या विचारसरणीवरच केला असता पण शिंदे साहेब फडणवीस साहेब पवार साहेब इतिहास तुमच्या मी कोणाच्या नादी लागत नाही आणि कोणी माझा नाद केला तर मी त्यांना सोडत फडणवीस साहेब तुमचा नाद करावा असं कुठलं विलक्षण चातुर्य आणि अशी कुठली बौद्धिकता तुमच्याकडे आहे की आम्ही तुमचा नाद करावा पक्ष फोडण्याचा घर फोडण्याचा तुरुंगा की तुरुंगात टाकण्यासाठी कट कारस्थान करण्याचा कुठलं चातुर्य तुमचा काल सन्माननीय उद्धव साहेब म्हटले की राजकारणात एकतर मी राहील एकतर फडणवीस साहेब तुम्ही पण या महाराष्ट्रानं ठरवलंय या राजकीय पटलावर ठाकरे होते ठाकरे आहेत आणि ठाकरेच राहते तुम्ही पोत चोरा तुम्ही पक्ष चोरा तुम्ही चिन्ह चोरा महाराष्ट्राची जनता ठाकरे कुटुंबाला ओळखते हो तुम्ही कट कारस्थान करण्याचा जेव्हा कट रचत होतात तुरुंगा ना तुरुंगात टाकण्याचा तेव्हा जनतेनं ठाकरे कुटुंबाला आपल्या आपल्या मनात मनात हृदयात ठाकरे कुटुंबाला काढणं फडणवीस साहेब खरंच अशक्य लाडकी बहीण आणा लाडका भाऊ आणा लाडका मामा आणा ना, नाही तर लाडका काका आणा विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्राला महाराष्ट्राच्या जनतेला सन्माननीय उद्धव साहेबांनी दिलेले मशालीचे उमेदवार लाडके असतील यात तिळभर मात्र शंका जय हिंद जय महाराष्ट्र तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी